जय महाराष्ट्र, जय शिवराय. हो, आत्ता आपण जे महाराष्ट्र बघतोय ते महाराष्ट्र असेच होते का? महाराष्ट्राचा उगम नेमका झाला कसा? असे प्रश्न तुम्हाला कधी ना कधी पडलेच असणार. तर चला आपण आज त्या प्रश्नांची उत्तरे शोधूया. नमस्कार, मी मयूर आणि तुमचे स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल EXPLORING MAHARASHTRA. महाराष्ट्राची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी भाषिकदृष्ट्या विभागल्या गेलेल्या मुंबई राज्यात बहुतेक गुजराती भाषिक लोक उत्तर दिशेत राहत होते व मराठी भाषिक लोक दक्षिण दिशेत राहत असल्याचे निदर्शनास आले व एकोणीसशे साठ मध्ये या राज्याचे विभाजन झाले व मराठी भाषा बोलणारी माणसे या राज्यात राहत असल्यामुळे या राज्याला महाराष्ट्र असे नाव देण्यात आले व मुंबईला महाराष्ट्राची राजधानी म्हणून ओळखले जाऊ लागले. महाराष्ट्र राज्य हे पंधरा डिग्री चौवेचाळीस मिनिट ते बावीस डिग्री सहा मिनिट उत्तर अक्षांश आणि बहात्तर डिग्री छत्तीस मिनिट ते ऐंशी डिग्री चोपन्न मिनिट पूर्व अक्षांश एवढ्या क्षेत्रफळात पसरले आहे. महाराष्ट्र राज्याच्या शेजारील राज्य म्हणजे गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा व एका बाजूस अरबी समुद्र आहे. महाराष्ट्र राज्याचे एकूण क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर एवढे आहे, जे पूर्ण भारताच्या क्षेत्रफळाचे नऊ पॉईंट चार पर्सेंट एवढे आहे. Census दोन हजार अकरा नुसार महाराष्ट्र राज्य हे भारतातील तिसऱ्या नंबरचे सर्वात मोठे राज्य असून लोकसंख्येनुसार ते दुसऱ्या नंबरला आहे. महाराष्ट्र राज्य दक्षिण ते उत्तर सातशे वीस किलोमीटर लांब असून पूर्व ते पश्चिम आठशे किलोमीटर एवढे आहे. तसेच पश्चिमेस खेटून अरबी समुद्र आहे, ज्या ठिकाणची लांबी सातशे वीस किलोमीटर एवढी आहे व त्याच बाजूस सह्याद्री पर्वतरांगा देखील आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई असून ते सोळाशे पन्नास मीटर इतके आहे. ते अहमदनगर जिल्ह्यातील हरिश्चंद्रगड अभयारण्यात आहे. महाराष्ट्रातील गोदावरी नदी ही भारतातील दुसऱ्या सर्वात मोठ्या नद्यांच्या यादीत आहे, जिचा उगम नाशिक मधील त्र्यंबकेश्वर येथे होतो. महाराष्ट्रात सर्वच प्रकारचे उद्योगधंदे आहेत. त्यामध्ये ऑटोमोबाईल, फार्मास्युटिकल्स, अभियांत्रिकी, फूड प्रोसेसिंग, इलेक्ट्रॉनिक्स, रसायन उद्योग, वस्त्र उद्योग हे प्रमुख उद्योगधंदे आहेत. महाराष्ट्रात प्रामुख्याने मराठी ही भाषा बोलली जाते, परंतु इतरही अनेक भाषा व बोली बोलल्या जातात. मराठीमध्ये देखील अनेक बोली आहेत, जसे की वैदर्भी, मराठवाडी, कोकणी, कोल्हापुरी, आगरी, पुणेरी, वऱ्हाडी, अहिराणी इत्यादी. आणि मराठी भाषा सोडून हिंदी, इंग्रजी, गुजराती, कन्नड, तेलुगू या भाषा देखील बोलल्या जातात. महाराष्ट्र राज्याविषयी खूप काही सांगण्यासारखे आहे, जे आपण पुढील भागात बघूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.